नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला आवाज क्लिअर येत आहे असं नारखेडकर म्हणताय. ओके, thank you बेटा. एकाने येस म्हटलं तर चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा आहे आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या मोफत मार्गदर्शनामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. जे विद्यार्थी नवीन आहेत आणि त्यांनी आपल्या Govardhan shinde Knowledge bridge या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन किंवा ट्रिक्सचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. आणि ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी माझ्या या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकाला आपलं पूर्ण नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवा, जेणेकरून वर्गनिहाय ग्रुप आहेत त्यामध्ये तुम्हाला सहभागी करून घेतलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण जवाहर नवोदय विद्यालय तसेच शिष्यवृत्ती, मंथन, विविध स्पर्धा परीक्षेसाठी उतारे पाहत आहोत आणि आज आपण उतारा क्रमांक 55 व 56 असे दोन उतारे पाहणार आहोत. यापूर्वी 54 उतारे, 1 ते 54 उतार्यांचे एक प्लेलिस्ट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ते सर्व उतारे तुम्ही पहा किंवा आपल्या व्हॉट्सअपवरच्या रोजच्या पोस्टमध्ये ती लिंक देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर वळूया आपण आपल्या या उतार्याकडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. थोडंसं वेगाने घेऊया. आज शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस, त्यामुळे सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, वर्षभर छान अभ्यास करा, निश्चितपणे यश तुमच्या मागे धावून येणार आहे. प्रश्न पहिला पाहूया. पनवेल पासून 13 किलोमीटर अंतरावर कोणता किल्ला आहे? हा उतारा एका विद्यार्थ्याने तयार करून पाठवलेला आहे. विद्यार्थ्याचं नाव लक्षात नाही, परंतु त्यांनी स्वतः उतारा तयार केलेला आहे. अशा पद्धतीचे उतारे तुम्ही सुद्धा तयार करून मला पाठवू शकता. प्रश्न पहिला, पनवेल पासून 13 किलोमीटर अंतरावर कोणता किल्ला आहे? पर्याय A Rohida, B Raigad, C Karnala, D Panhala. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, उतार्यात कोणत्या पक्षाचा उल्लेख आला नाही? पर्याय ए ससाना, बी कोतवाल, सी बुलबुल, डी मोर.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, कर्नाळा अभयारण्यात कोणत्या प्रकारची वृक्ष आहेत? पर्याय ए पानझडी, बी सदापर्णी व मध्यम उंचीची, सी झुडपी व काटेरी आणि डी खारफुटी. बघूया आपण उत्तर नंतर पाहणार आहोत. प्रश्न आणि पर्याय एकदा डोक्यात ठेवा, त्यानंतर आपण उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. प्रश्न चौथा, कर्नाळा अभयारण्य दिवाळीनंतर किती प्रकारचे स्थलांतरित पक्षी येतात? कर्नाळा अभयारण्यात असं वाचा. पर्याय ए 90 प्रकारचे, बी 40-50 प्रकारचे, सी माहीत नाही, डी कोणतेही नाही. पहा, अशा पद्धतीचे पर्याय सुद्धा तुम्हाला तयार करता आले पाहिजेत. प्रश्न पुढचा, मी कर्नाळा येथे जाणार आहे या वाक्यातील नाम आहे. मी जाणार आहे कर्नाळा. योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. तत्पूर्वी या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक मोठ्याने एकदा वाचणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा मी मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. पेन पनवेलच्या दरम्यान, पेन आणि पनवेल, पनवेल शहर आहे, या दरम्यान एका सुळक्यावर विसावलेला कर्नाळा म्हणजे अर्थातच पर्यटकांचे आवडते ठिकाण. पहा, कर्नाळा हे पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे असं म्हटलेले आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी, म्हणजेच कर्नाळा हा किल्ला आहे, या किल्ल्याच्या पायथ्याशी दाट जंगल आहे. ओके, सरकारने त्याला पक्षी अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे. म्हणजेच या अभयारण्यामध्ये, या जंगलामध्ये पक्षी जास्त राहतात आणि म्हणून सरकारने त्याला पक्षी अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे. पनवेलपासून हा किल्ला 13 किलोमीटर अंतरावर आहे. कर्नाळा किल्ल्याच्या पूर्वेकडे पाताळगंगा नदी काठावर आपटे हे छोटेसे गाव आहे, तर पश्चिमेला रानसई. पहा, पूर्वेकडे नदी, पाताळगंगा नदीच्या काठावर, नदीचं नाव पण उल्लेख आलेला आहे, त्याच्यावर आपटे हे छोटेसे गाव आणि पश्चिमेला कोणतं आहे? रानसई नावाचं गाव आहे. कर्नाळा रानसईचा वनप्रदेश सदापर्णी हिरव्यागार दाट मध्यम उंचीच्या वृक्षांनी भरला आहे. पहा, हा जो वनप्रदेश आहे, जंगल आहे, त्या ठिकाणी सदापर्णी हिरव्यागार दाट मध्यम उंचीच्या वृक्षाने हे जंगल भरलेलं आहे. कर्नाळा अभयारण्यात दिवाळीनंतर 40 ते 50 प्रकारचे स्थलांतरित पक्षी येतात. पहा, थोडासा छोटासा उल्लेख आहे, परंतु त्यावर प्रश्न विचारलेला आहे. या कर्नाळा अभयारण्यामध्ये 40 ते 50 प्रकारचे पक्षी या ठिकाणी येतात. केव्हा? दिवाळी नंतर.
दयाळ, श्यामा, गप्पीदास, बुलबुल, कोतवाल, वटवट्या, ससाना असे असंख्य पक्षी इथे पाहायला मिळतात. पहा, कोणत्या पक्षाचा उल्लेख आला नाही असा प्रश्न विचारला होता उतार्याखाली, म्हणून त्यासाठी आपल्याला हे वाचावं लागणार आहे काळजीपूर्वक. दयाळ, श्यामा, गप्पीदास, बुलबुल, कोतवाल, वटवट्या आणि ससाना या पक्ष्यांचा उल्लेख आला आहे. बघूया, पुढे जाऊया. याशिवाय रानडुक्कर, कोल्हा, साळिंदर, रानमांजरी अशी काही जंगली श्वापदेही इथे आहेत. त्यामुळे आवश्यक ती काळजी घेऊन मगच येथे जावे, म्हणजे काळजीपूर्वक जावे. अशा वेळी पक्ष्यांची माहिती असणाऱ्यांना सोबत घेऊन जाणे योग्य ठरते. अशा पद्धतीने हा छोटासा उतारा आणि अत्यंत महत्त्वाचा निसर्गावर आधारित हा उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, पनवेलपासून 13 किलोमीटर अंतरावर कोणता किल्ला आहे? सोपा प्रश्न आहे. चला, पार्थ, गवई, कदम, पर्याय ए रोहिडा, बी रायगड, सी कर्नाळा, डी पन्हाळा. सोपा प्रश्न आहे. सई, पार्थ, वैभवी, बंडेवार, प्राची, सार्थक, आयुष भगत, अनुज, संध्या, समीक्षा. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, श्रीरंग. चला, योग्य उत्तर लगेच मी सांगणार आहे, थोडंसं वेगाने घेऊया. पनवेलपासून 13 किलोमीटर अंतरावर कोणता किल्ला आहे? रोहिडाचा उल्लेख नाही, रायगड नाही, कर्नाळा हा किल्ला आहे, पन्हाळा नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. उतार्यात कोणत्या पक्षाचा उल्लेख आला? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पर्याय ए ससाना, बी कोतवाल, सी बुलबुल, डी मोर. सोपा प्रश्न आहे, परंतु ज्यांनी काळजीपूर्वक उतारा वाचलाच नाही त्यांना त्यांचा प्रश्न चुकू शकतो. चला, very good. Parth, Kadam, Sarthak, Narkhedkar, Gavai, Anuj, Sai Gadakh, okay, Sandhya, Prachi, Rudra, Samiksha, Vaibhavi, Ayush, okay, Parth Dalve, Metre, Vadde, Ayush, very good बेटा. चला, राजनंदिनी, वैभवी, चला व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी म्हटलेला आहे, काही विद्यार्थी सी म्हणत आहेत. पहा, उतार्यात कोणत्या पक्षाचा उल्लेख आला नाही? आता कोणत्या पक्षांचा उल्लेख आला ते आपण पाहूया. ससाणा या पक्षाचा उल्लेख आलेला आहे, कोतवाल आलेला आहे, बुलबुल आलेला आहे, म्हणजेच मोराचा उल्लेख उतार्यात आलेला नाही. त्या जंगलामध्ये मोर असतीलही, परंतु इथे उल्लेख नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कर्नाळा अभयारण्यात कोणत्या प्रकारचे वृक्ष आहेत? पर्याय ए पानझडी, बी सदापर्णी व मध्यम उंचीची, सी झुडपी व काटेरी आणि डी खारफुटी. सोपा प्रश्न परंतु महत्वाचा. ओके, नारखेडकर प्रश्न क्रमांक लिहा. सुदर्शन कदम, पार्थ क्वेश्चन नंबर 3चं बी म्हणत आहे. बघूया. पार्थ उगले, ओके, गवई, भगत, संध्या, राजनंदिनी, आयुष, वैभवी, आयुष वड्डे, रुद्र, सई, चला, मेत्रे, गवई, प्राची, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतारात काय सांगितलं होतं की कर्नाळा अभयारण्यात कोणत्या प्रकारचे वृक्ष आहेत? पानझडी नाही, सदापर्णी म्हणजे नेहमी पानं असणारी वृक्ष व मध्यम उंचीची सांगितलेली आहे. झुडपी काटेरी नाही किंवा खारफुटी नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. तुमच्यासमोर कर्नाळा अभयारण्य दिवाळीनंतर किती अभयारण्यात दिवाळीनंतर किती प्रकारचे स्थलांतरित पक्षी येतात? पर्याय ए 90 प्रकारचे, बी 40 ते 50 प्रकारचे, सी माहीत नाही, डी कोणतेही नाही. हा सुद्धा अगदी सोपा प्रश्न आहे. कधी कधी सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात. चला पार्थ, व्हेरी गुड, कदम, गवई नावले, चला Prachi Narkhedkar, Sarthak, Sai, Parth, okay very good. बरेच विद्यार्थी BTS परीक्षा बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेली होती मागच्या वर्षीची आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये सेंट्रल जो रँक आहे, स्टेट रँक सॉरी, त्यामध्ये खूप चांगले नंबर क्रमांक आलेले आहेत. आणि एक विद्यार्थी आहे सुपेकर, ओके, त्याचा राज्यातून पहिला आलेला आहेच आहे, परंतु इस्रोसाठी सहलीसाठी तो पात्र झालेला आहे. ओके, चला आपल्या श्रावणी सुपेकरचा तो भाऊ आहे, छोटा भाऊ आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी त्याचं अभिनंदन करूया आपण. चला पुढे जाऊया. आयुष वड्डेला पण चांगले मार्क मिळाले आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला, कर्नाळा अभयारण्यात 40 ते 50 प्रकारचे स्थलांतरित पक्षी येतात असं उतार्यात स्पष्ट सांगितलेलं आहे आणि अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. मी कर्नाळा येथे जाणार आहे या वाक्यातील नाम आहे. कोणते नाम आहे? पर्याय ए मी, बी जाणार, सी आहे आणि डी कर्नाळा. बघूया, नाम सर्वनाम कार्यात्मक व्याकरणावर आधारित प्रश्न विचारले जातात. शब्दांच्या जातीवर असेल किंवा समानार्थी शब्द असेल, शब्द संपत्ती असेल, यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि म्हणून काळजीपूर्वक उत्तर द्यायचे. चला शिवानी, ओके, सई, आयुष वड्डे, सार्थक, रुद्र, पर्याय क्रमांक डी म्हणतायत संध्या. चला पडघन, राजनंदिनी, वैभवी, बंडेवार, अनुज, प्राची, व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी हे काय आहे? नामाबद्दल वापरलेला शब्द आहे, म्हणजे तो सर्वनाम आहे. कर्नाळा हे नाव आहे, जाणार आहे, जाणार जाणे हे क्रियापद आहे आणि म्हणून नाम विचारलेलं आहे. मी नाही, जाणार नाही, आहे नाही, कर्नाळा हे नाम आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. मला वाटते सर्व विद्यार्थ्यांचं अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण 55वा उतारा घेतलेला आहे. लगेच आपण उतारा क्रमांक 56 पाहणार आहोत. ओके, सर्व विद्यार्थ्यांनी या उतार्याखालील सर्व प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर दिलेली आहेत. आता पुढचा उतारा पहा.
हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, खूप सोपा आहे परंतु महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 56 आता आपण लगेच पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. हा उतारा थोडासा काठिण्य पातळी अधिक असलेला आहे, लक्षात ठेवा. काळजीपूर्वक प्रश्न आणि पर्याय पहा, मग उतारा वाचूया. प्रश्न पहिला, या उतार्यात निस्पृह, स्पष्ट वक्ता ही विशेषणे कोणासाठी वापरलेली आहेत? पर्याय A Shivaji, B Washington, C Ramdas, D Napoleon. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 2, कोणते कार्य करण्याकरिता शिवाजी ही विभूती जन्माला आली? पहा, महान व्यक्तिमत्व होतं म्हणून फक्त शिवाजी ही विभूती असं वापरलेलं आहे. खरं तर आपण छत्रपती शिवाजी महाराज असं म्हटलं पाहिजे. ओके, चला पर्याय ए स्वराज्य व स्वधर्म यांचे संरक्षण करण्यासाठी. कोणते कार्य करण्यासाठी ही विभूती जन्माला आली? बी आपली स्वयंसिद्ध कर्तृत्व शक्ती दाखवण्यासाठी, सी लोकांच्या स्वातंत्र्याचा अपहार करून दिग्विजय करण्यासाठी आणि डी लढाया मारून त्यात विजय होण्यासाठी. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहेच. तर आता प्रश्न क्रमांक 3 पाहूया. शिवाजी राजांचे लोकोत्तर कार्य कोणते? पर्याय ए स्वधर्म रक्षण, बी आरमार निर्माण करणे, सी किल्ले बांधणे आणि डी स्वदेशाला स्वतंत्र व सुखी करणे. पुढे पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. थोडंसं वेगाने घेत आहोत आपण. ओके, शिवाजी महापुरुष ठरतो कारण पर्याय ए त्याने कोणत्याही प्रांतातील लोकांची कत्तल केली नाही, त्यांच्या अंगी नीच दुर्गुण नव्हते, सी त्यांचे वर्तन न्यायाचे, नीतीचे, पराक्रमाचे, परधर्म सहिष्णुतेचे होते आणि डी अन्यायाने त्याने कोणाचा वध केला नाही. आता आपण उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर लक्षात येईल आणि या उतार्यातील आता शेवटचा प्रश्न पाहूया. पाश्चात्य वीरांशी तुलना करता शिवाजी राजा कोणत्या बाबतीत वेगळा ठरतो? पर्याय ए शौर्य, हेतूची पवित्रता, सी पराक्रम आणि डी कर्तृत्व शक्ती. विद्यार्थी मित्रांनो, या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, आकलनपूर्वक, समजपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं वेगाने घेऊया, थोडं मोठं करतो. व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, काही विद्यार्थ्यांची शाळा असते, त्या विद्यार्थ्यांनी नंतर याच लिंकवर क्लिक करून क्लास केला तरी चालतो, लक्षात ठेवा. ओके, शिवाजीचे वर्तन न्यायाचे, नीतीचे, पराक्रमाचे, स्वधर्मपरायणतेचे व परधर्म सहिष्णुतेचे होते. पहा, यामध्ये खूप अर्थ दडलेला आहे. खूप महान व्यक्तिमत्व शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज होते. ते अन्यायाने कधी वागले नाहीत, म्हणजे त्यांचे वर्तन न्यायाचे होते, नीतिमत्तेला सोडून कधी राहिले नाहीत, पराक्रमी होते, स्वधर्मपरायणतेचे म्हणजे स्वतःचा धर्म आणि इतरांचा धर्म सुद्धा त्यांनी त्यांचं रक्षण केलेलं आहे. 200-400 लढाया मारून त्यात विजयी होणे, 300-400 किल्ले मैदानात डोंगरावर समुद्रतीरावर बांधणे, नवीन सैन्य तयार करणे, नवीन आरमार निर्माण करणे, नवे कायदे करणे, स्वभाषेला उत्तेजन देणे, स्वतः पद्मरचना करणे, कवींना आश्रय देणे, नवी शहरे वसविणे, स्वधर्माचे रक्षण करणे, गोब्राह्मणांचे प्रतिपालन करणे. सारांश म्हणजे याचा सारांश काय आहे तर स्वदेशाला स्वतंत्र व सुखी करणे. पहा, सर्व कार्य तर त्यांनी केलेत, पण त्याचा सारांश काय आहे? स्वदेशाला म्हणजे आपल्या प्रांतातील लोकांना स्वतंत्र व सुखी करणे. या लोकोत्तर कृत्यांनी जर कोण्या पुरुषाने या भूमंडळाला अक्षयऋणी करून ठेवले असेल तर ते शिवाजी राजानेच होय. शिवाजी राजांची खाजगी वर्तणूक व सार्वजनिक पराक्रम इतके लोकोत्तर होते की त्याच्याशी तुलना करावयास जे जे म्हणून व्यक्ती घ्यावी ती ती या नाही त्या गुणाने शिवाजीहून कमतरता दिसेल. छत्रपती शिवाजी महाराजां इतके गुण कोणत्याच राजामध्ये नव्हते असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे जाऊया. या अवतारी पुरुषासंबंधी लिहिता लिहिता समर्थ म्हणतात, तयाचे गुण महत्वाची तुलना कैची, यशवंत कीर्तिवंत समर्थवंत नीतिवंत जाणता, आचारशील विचारशील दानशील कर्मशील सर्वज्ञ सुशील धर्ममूर्ती, निश्चयाचा महामेरू अखंड निर्धारी राजयोगी, अशी नाना परीची विशेषणे शिवाजी राजांना रामदासांनी लावली आहेत. पुढे जाऊया. निस्पृही व स्पष्ट वक्ता अशा समकालीन ग्रंथकाराने हे गुण वर्णन केलेले आहेत. हे लक्षात घेतले असता शिवाजींच्या अंगी असलेल्या जाज्वल्य गुणांच्या इयत्तेचा अंदाज सहजासहजी करता येतो व कित्येक इंग्रज व मुसलमान बखरकारांनी या महापुरुषाची निंदा केलेली पाहून त्यांच्या परगुणा सहिष्णुतेबद्दल तिरस्कार उत्पन्न होतो, त्यांच्या हृदयातील कुत्सितपणाचा ठाव घेण्यास संधी मिळते. अशा पद्धतीचे राजवाडे कथा लेखक संग्रह लेखसंग्रह आहेत. वी का राजवाडे, ओके, यांचा हा उतारा आहे, लक्षात ठेवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नाकडे वळणार आहोत. या उतार्यात निस्पृह स्पष्ट वक्ता ही विशेषणे कोणासाठी वापरली आहेत? पर्याय A Shivaji, B Washington, C Ramdas आणि डी नेपोलियन. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकण्याची शक्यता असते. श्रेया, घाई करू नका. गवई, ओके, कुणी ए म्हणत आहे, पडघन ए म्हणत आहे, ओके, वड्डे ए म्हणत आहे, पाच दळवे ए म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं काळजीपूर्वक उत्तर निवडायचे आहेत. कोणी सी म्हणत आहे, ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा थोडासा उतारा दाखवतो मी, मुद्दामहून मला उतारा दाखवावा लागेल. अशा नाना परीची विशेषणे शिवाजीला रामदासांनी लावली आहेत. निस्पृही व स्पष्ट वक्ता अशा समकालीन ग्रंथकाराने, म्हणजेच कोण आहेत समकालीन ग्रंथकार? समर्थ रामदास. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हे विशेषणे नाहीत, तर हे विशेषणे आहेत रामदासाबद्दल. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी. असे प्रश्न मुद्दामहून परीक्षेला विचारले जातात आणि आपण चुकतो. ओके, हरकत नाही, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कोणते कार्य करण्याकरिता शिवाजी ही विभूती जन्माला आली? पर्याय ए, स्वराज्य व स्वधर्म यांचे रक्षण करण्यासाठी, बी, आपली स्वयंसिद्ध कर्तृत्व शक्ती दाखवण्यासाठी, सी, लोकांच्या स्वातंत्र्याचा अपहार करून दिग्विजय करण्यासाठी आणि डी, लढाया मारून त्यात विजयी होण्यासाठी. कोणत्या कारणासाठी, कोणते कार्य करण्यासाठी ही विभूती जन्माला आली असं विचारलेलं आहे. पर्याय क्रमांक ओके, बरेच विद्यार्थी ए म्हणतायत. वैभवी, तनुश्री, अवनी, कदम, नारकेटकर, लांबधडे, लांभडे, ओके, नाव लिहित चला बेटा. सार्थक, रुद्रा, शेळके, अवनी, संध्या, सुशांत, पार्थ, ओके, वैभवी, राजनंदिनी. योग्य उत्तर आपण पाहूया लगेच, वेळ कमी आहे. कोणते कार्य करण्यासाठी शिवाजी विभूती जन्माला आली? स्वराज्य व स्वधर्म यांचे संरक्षण करण्यासाठी हे उत्तर होऊ शकतं, परंतु इतर तीन पर्याय पण आपण वाचले पाहिजेत आणि मगच आपलं उत्तर निश्चित केलं पाहिजे. आपली स्वयंसिद्ध कर्तृत्व शक्ती दाखवण्यासाठी का? नाही. लोकांच्या स्वातंत्र्याचा अपहार करून दिग्विजय करण्यासाठी नाही. लढाया मारून त्यात विजय होण्यासाठी नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. हा मामा आलात ना? हा, यायला यायला 2 मिनिटं. चला पुढे, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3, शिवाजी राजांचे लोकोत्तर कार्य कोणते? पर्याय ए स्वधर्मरक्षण, बी आरमार निर्माण करणे, सी किल्ले बांधणे आणि डी स्वदेशाला स्वतंत्र व सुखी करणे. ओके, श्रीरंग. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. राजनंदिनी, कदम, ओके, ऍक्टिव्ह टीचर नाव लिहित चला. गवई, रुद्र, पार्थ, अनुज, संध्या, वैभवी, धनश्री, चला, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. शिवाजीराजांचे लोकोत्तर कार्य कोणते? स्वधर्म रक्षण आहे का? नाही. आरमार निर्माण करणे एवढे लोकोत्तर कार्य नाही. किल्ले बांधणे एवढेच कार्य नाही, तर स्वदेशाला स्वतंत्र व सुखी करणे हा त्यांच्या कार्याचा सारांश आहे असं उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, छत्रपती शिवाजी महाराज महापुरुष ठरतात कारण पर्याय ए त्यांनी कोणत्याही प्रांतातील लोकांची कत्तल केली नाही म्हणून, बी त्यांच्या अंगी नीच दुर्गुण नव्हते म्हणून, सी त्यांचे वर्तन न्यायाचे, नीतीचे, पराक्रमाचे, परधर्म सहिष्णुतेचे होते म्हणून, ओके, आणि डी अन्यायाने त्यांनी कोणाचा वध केला नाही म्हणून. योग्य उत्तर निवडायचे. चला धनश्री प्रश्न क्रमांक लिहा. कदम, गवई, पार्थ, रुद्र, श्रीरंग. Very good. चला थोडंसं वेगाने घेऊया, वेळ आपल्याकडे कमी आहे. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. पूर्वी एकच उतारा आपण घ्यायचो, आता दोन उतारे आपण रोज घेत आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर शिवाजी महाराज महापुरुष ठरतात कारण त्यांनी कोणत्याही प्रदेशातील प्रांतातील लोकांची कत्तल केली नाही म्हणून का, तर त्यांच्या अंगी नीच दुर्गुण नव्हते म्हणून का, नाही तर त्यांचे वर्तन न्यायाचे, नीतीचे, पराक्रमाचे, सहिष्णुतेचे होते म्हणून. हे उत्तर अगदी बरोबर आहे. अन्यायाने त्यांनी कोणाचा वध केला नाही म्हणून ते महापुरुष ठरत नाहीत, तर त्यांचे वर्तन न्यायाचे होते, नीतीचे होते, पराक्रमाचे, परधर्म सहिष्णुतेचे होते आणि म्हणून ते महापुरुष ठरतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, पाश्चात्य वीरांशी तुलना करता शिवाजी राजा कोणत्या बाबतीत वेगळा ठरतो? पर्याय ए शौर्य, बी हेतूची पवित्रता, पराक्रम आणि कर्तृत्व शक्ती. ओके, योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक 5, सुदर्शन कदम बी म्हणताय, रुद्र डी म्हणत आहे, लांबडे शिवाजी नाव लिहित चला, गवई, ओके, नारखेडकर, वैभवी. प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर आयुष भगत, ओके, पडघान, संध्या, वैभवी, सम्राट, समू, ओके, अनुज, सुशांत, सुदर्शन, पार्थ दळवे, राजनंदिनी, धनश्री. ओके, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि डी मध्ये संदिग्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पाश्चात्य वीरांशी तुलना करता शिवाजी राजा कोणत्या बाबतीत वेगळा ठरतो? तर शौर्याच्या बाबतीत नाही, हेतूची पवित्रता हे उत्तर होऊ शकतं, पराक्रम किंवा कर्तृत्व शक्ती नाही, तर त्यांचा जो हेतू होता त्या हेतूची पवित्रता इतरांपेक्षा वेगळी होती आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. सही बेटा, व्हेरी गुड. तौर नाव लिहित चला. सर्वांना बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे आणि अगदी अभिनंदन. चुकलं असेल तर दुरुस्त करून घेत चला आणि हे प्रश्न तुम्ही लिहिले नसतील तर पुन्हा त्याच लिंकवर क्लिक करा आणि प्रश्न मात्र वहीमध्ये लिहून घेत चला. आपल्या वर्ग शिक्षकांना रोज अभ्यास दाखवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज उतारा क्रमांक 55 आणि 56 पाहिलेला आहे. तसेच आपण आता रोज एक सराव चाचणी सुद्धा देत आहोत सर्व विषयांची मिळून. ओके, उतार्यावर आधारित सराव चाचणी तसेच गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी सर्व विषयांची एकत्रित चाचणी सुद्धा आपण देत आहोत. ती चाचणी आपण सोडवावी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.